विश्वास पांढरे.
तुम्हाला याच्यापूर्वी कोणता त्रास होता आणि हा जो प्रोडक्ट घेतला, तो प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये बरं वाटायला लागलं?
माझ्या बायकोला कॅन्सर झाला होता तोंडाला आणि मी महात्मा गांधी हॉस्पिटल मिरज तिथं मी ट्रीटमेंट घेतली. मग मला तिकडं ते काय मुसल सर त्यांच्या मला माहिती मिळाली.
किती दिवस त्यांना त्रास होता? जो त्रास कॅन्सर होता हा किती दिवस होता? किती दिवस तुम्ही औषध घेत होता?
आता म्हणजे तिथलं महात्मा गांधीचं हा जवळजवळ एक महिनाभर औषध घेतलं.
एक महिना त्यांना औषध घेतलं.
घेतलं.
आणि हे जे प्रोडक्ट आहे हा एक आठवडा झाला.
आठवडा झाला.
एका आठवड्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
माझी म्हणजे आता बायको जेवत नव्हती.
ओके, म्हणजे जेवत नव्हते ते जेवायला लागले.
किंवा उठत नव्हती.
उठत नव्हत्या त्या उठायला लागल्या.
आता उठते, चालते, बोलती आता.
बोलतात.
म्हणजे जरा म्हणजे स्पष्ट बोलत नाही. म्हणजे जरा हिजं बोलते.
प्रोग्रेस आहे, म्हणजे पहिल्या औषधापेक्षा हा घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये प्रोग्रेस झाली आहे, सुधारणा झाली आहे.
फरक. सुधारणा झाली.
म्हणजे जेवायला लागल्या, थोडीशी हालचाल चालू झाली आहे.
आता चालते, होय.
ओके, मग तुम्ही काय सांगू शकता ह्या लोकांना प्रोडक्ट विषयी?
ते अमृत बोनी औषध म्हणजे मला सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. ओके, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार.